नवरात्रीत बाळू मामांनी सांगितलेला उपाय 100% यश आणि पैसा नक्की पहा. मित्रांनो, नवरात्री हा फक्त एक सण, उत्सव किंवा धार्मिक विधी नाही. हा म्हणजे आत्मेची जागृती, श्रद्धेची गहन साधना आणि आपल्या जीवनाला नवा मार्ग दाखवणारी दिव्य शक्ती आहे. या 9 दिवसांत केलेली प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक उपासना, प्रत्येक उपाय आपल्या आयुष्यावर इतका खोल परिणाम घडवते की आपल्याला ते तात्काळ जाणवेलच असं नाही, पण आयुष्याच्या प्रवासात त्याचे चमत्कारिक परिणाम हळूहळू दिसू लागतात. नवरात्री हे 9 दिवस म्हणजे आपल्या आत्म्याला शुद्ध करण्याचं, मनाला स्थिर करण्याचं आणि जीवनाला योग्य दिशा देण्याचं पर्व आहे. ज्या पद्धतीने आपण बी पेरतो त्याचा फल भविष्यात मिळतं, तसंच या 9 दिवसांत केलेलं प्रत्येक चांगलं कार्य, प्रत्येक उपासना आपल्याला भविष्यात सुख, समृद्धी आणि शांतीच्या रूपाने परत मिळतं. आज आपण या पवित्र नवरात्रीच्या पहिल्या दिवसाबद्दल जाणून घेणार आहोत. हा दिवस म्हणजे शैलपुत्री देवीला अर्पण केलेला दिवस. शैल म्हणजे पर्वत, स्थिरता, अढळपणा आणि पुत्री म्हणजे कन्या, निर्मळता, निरागसता. शैलपुत्री म्हणजेच हिमालयाची कन्या, पार्वतीचा दिव्य अवतार. ती म्हणजे स्थैर्य, शांती आणि जीवनाचा भक्कम पाया. शैलपुत्री देवी आपल्या भक्तांना सांगते की जीवनात कितीही वादळ आली, कितीही संकटं आली तरी पर्वतासारखे आढळ राहा. धैर्य, श्रद्धा आणि संयम हेच तुमचे खरे शस्त्र आहेत. जसं पर्वतावर कितीही पाऊस झाला, वादळं आली, भूकंप झाले तरी तो पर्वत डगमगत नाही, तसंच शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळाला की आपलं आयुष्य स्थिर राहतं. देवी शैलपुत्री म्हणजे केवळ पर्वताची कन्या नाहीये, तर प्रत्येक घरात स्थैर्य आणणारी शक्ती आहे. तिचं पूजन म्हणजे आयुष्याचा पाया मजबूत करणं, मनाचं संतुलन राखणं आणि जीवनात शांती, समाधान आणि समृद्धीचा मार्ग खुला करणं. या दिवशी देवीची पूजा केल्याने जीवनात मानसिक धैर्य, दृढता आणि समाधान येतं. तिच्या कृपेने घरात शांती नांदते, नकारात्मक शक्ती दूर जातात आणि जीवनाचा मार्ग स्थिर होतो. आणि या दिवशी देवी शैलपुत्रीच्या पूजेसोबत जर आपण बाळूमामांचा एक छोटासा पण शक्तिशाली उपाय केला तर घरात अखंड पैसाचा प्रवाह सुरू होतो. घरगुती वादविवाद शांत होतात आणि समृद्धी नांदू लागते. या पहिल्या दिवसाचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग निर्मळतेचं, सत्याचं, शांतीचं आणि सकारात्मकेचं प्रतीक आहे. पांढरा रंग जसा आपल्या डोळ्यांना शांती देतो, तसाच तो आपल्या घरातली नकारात्मकता दूर करून एक शांत, स्थिर आणि प्रसन्न वातावरण निर्माण करतो. म्हणून या दिवशी शक्यतो पांढरे कपडे घालणे, पांढऱ्या फुलांनी पूजा करणे आणि पांढऱ्या रंगाचा प्रसाद अर्पण करणे अत्यंत शुभ मानलं जातं. आता या दिवशीचा उपाय पाहूया.
पहाटे लवकर उठा, स्नान करून एकदम स्वच्छ आणि शक्यतो पांढरे कपडे घाला. मग घरातल्या पूजा घरात किंवा जिथे तुम्ही बाळूमामांना स्थापन केलं आहे त्या ठिकाणी एक पाट किंवा चौरंग ठेवा. त्यावर स्वच्छ एक मुठभर तांदूळ पसरवा. हे तांदूळ म्हणजे अन्नधान्याचं, संपन्नतेचं आणि देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाचं प्रतीक आहे. जिथे तांदळाचं पूजन होतं तिथे कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही. त्या तांदळावर एक चकचकीत नाणं ठेवा. 1 रुपया असो किंवा 5 रुपये असो, पण ते स्वच्छ आणि चमकदार असावं. नाणं म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे. हे घरातल्या पैशाच्या प्रवाहाला स्थिर करतं. जेवढं धन घरात आहे ते टिकवतं आणि पुढे वाढवतं. नाणं हे फक्त धातू नसून देवी लक्ष्मीला आकर्षित करणारं माध्यम आहे. आता नाण्याच्या बाजूला एक तुपाचा दिवा लावा. दिवा म्हणजे प्रकाशाचं, ज्ञानाचं आणि शक्तीचं मूर्त रूप आहे. तुपाचा दिवा विशेषतः लक्ष्मीला आणि दैवी शक्तींना प्रिय मानला जातो. दिवा लावल्यानंतर घरातली नकारात्मक ऊर्जा जळून नष्ट होते आणि त्या जागी सकारात्मक प्रकाश पसरतो. यानंतर तुम्ही हात जोडून, डोळे मिटून तीनदा मनापासून प्रार्थना करा. बाळू मामा, माझ्या घरात शांती, स्थैर्य आणि अखंड पैसाचा प्रवाह आणा. ही प्रार्थना म्हणजे तुमच्या मनातली ऊर्जा थेट बाळूमामांपर्यंत पोहोचवणं आहे. लक्षात ठेवा, फक्त शब्दांनी प्रार्थना न करता ती श्रद्धेने मनापासून केली तरच तिचा परिणाम होतो. उपाय पूर्ण झाल्यावर ते नाणं आणि तांदूळ सुरक्षित ठेवा. नवरात्री संपल्यावर ते तांदूळ घरातील धान्याच्या डब्यात टाका, कारण तांदूळ मिसळल्याने घरात नेहमी भरभराट राहते, अन्नधान्याची कधीच कमतरता पडत नाही. आणि ते नाणं तिजोरीत, पैशाच्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ठेवा. हे नाणं घरात पैशाची स्थिरता आणतं आणि भविष्यात पैशाचा प्रवाह सुरू ठेवतं. या उपाय करण्याचे फायदे अगणित आहेत. घरात स्थैर्य आणि शांती निर्माण होते, पैशाचा प्रवाह वाढतो, आर्थिक अडचणी हळूहळू दूर होतात, घरातली भांडण कमी होतात, घरात समाधान आणि प्रेमाचं वातावरण तयार होतं, नोकरी किंवा व्यवसायात स्थिरता येते, मानसिक ताणतणाव कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. मित्रांनो, या सगळ्यातली खरी शिकवण हीच आहे की फक्त उपाय करणं पुरेसं नाही. उपाय म्हणजे एक माध्यम आहे, एक पूल आहे, पण त्या पुलावरून आपल्याला चालत जावं लागतं. जर आपण फक्त बाह्यरूपाने उपाय केला पण मनात श्रद्धा नसेल, प्रामाणिकपणा नसेल, सातत्य नसेल, तर तो उपाय अपूर्ण राहतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं. श्रद्धा हीच ती ऊर्जा आहे जी देवाला आपल्याशी जोडते. सातत्य म्हणजे आपल्या भक्तीची ताकद आहे आणि प्रामाणिकपणा म्हणजे आपल्या जीवनाचा खरं शस्त्र आहे. शैलपुत्री देवी आपल्याला जीवनाचा मजबूत पाया देते. जसं घर बांधताना पाया मजबूत असेल तर ते घर कितीही वादळं आली तरी कोसळत नाही, तसंच देवी शैलपुत्रीच्या कृपेने आपला मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक पाया इतका स्थिर होतो की आयुष्यातील कितीही संकटं आली तरी आपण कोसळत नाही. तर बाळूमामा आपल्या घराला धन, धान्य आणि सुखशांतीने परिपूर्ण करतात. बाळूमामांच्या कृपेने जिथे अन्नधान्याची कमतरता आहे तिथे भरभराट येते. जिथे पैशाचा प्रवाह अडकलेला आहे तिथे तो प्रवाही होतो आणि जिथे घरात वादविवाद आहेत तिथे शांती आणि समाधान नांदू लागतं. म्हणून या पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा फक्त बाह्य रूपाने नका करू, मनापासून प्रार्थना करा. डोळे मिटून स्वतःला देवीसमोर आणि बाळूमामांसमोर अर्पण करा. श्रद्धेने उपाय करा आणि विश्वास ठेवा की हा उपाय माझं आयुष्य बदलवणार आहे. कारण मित्रांनो, श्रद्धाच ही खरी किल्ली आहे यश, पैसा आणि समाधान मिळवण्याची. ज्यांच्या मनात श्रद्धा आहे त्यांना आयुष्यात कधीच अभाव भासत नाही. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, श्री स्वामी समर्थ, बाळूमामा कृपा करा. ज्यांच्या ओठांवर हे शब्द आहेत आणि ज्यांच्या मनात श्रद्धा आहे त्यांच्या आयुष्यात नक्कीच शांती, स्थिरता आणि समृद्धी नांदणार आहे. आयुष्याची वाट कितीही कठीण असली तरी श्रद्धा आणि भक्ती यांच्या जोरावर ती वाट फुलांनी बहरते आणि संकटांच्या पर्वतांसमोर सुद्धा आपण न डगमगता उभे राहू शकतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.